तिकडे उभे राहा, तिकडे. तुम्ही ना असे दूर उभे राहा, गोल करू नका, दूर उभे राहा, उभे राहा, दूर दूर उभे राहा, दूर.
शिक्षकेतर संघटनेच्या, शिक्षकेतर संघटनेच्या,
शिक्षकेतर संघटनेचा. महाराष्ट्र राज्यातील शिक्षकेतर कर्मचारी यांची भरती प्रक्रिया ब चोवीस वर्षानंतर यंदा सुरू झाली होती, परंतु शासनाच्या वेळखाऊ धोरण असेल किंवा त्या काही कारणांमुळे शिक्षक भरती सहा महिन्याच्या आत त्यांनी स्थगिती देऊन बंदी कर शिक्षक शिक्षकेतर भरती करण्यात आलेली आहे. त्या संदर्भात आज माननीय कलेक्टर साहेबांना निवेदन देऊन भरतीबंदी उठवण्याच्या संदर्भात कार्यवाही सुरू करावी याबाबत निवेदन देऊन आम्ही आमचे रास्त मागण्या मागणी मान्य करण्यासाठी आलेलो आहोत. महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर संघटनांचे महामंडळाच्या वतीने राज्यव्यापी आंदोलन आज करण्यात येत आहेत. त्या अनुषंगानेच आम्हीसुद्धा जळगाव जिल्हा माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षकेतर संघटनेचे प्रतिनिधी म्हणून आम्ही सर्व आज या ठिकाणी उपस्थित आहोत. शासनाच्या या अन्यायकार अन्यायकारक परिपत्रकाची या ठिकाणी होळीसुद्धा करण्यात येणार आहे आणि त्यानंतर धरणे आंदोलन दोन तासाचं या ठिकाणी करण्यात येणार आहे.
प्रमुख मागण्या काय आहेत?
आमच्या प्रमुख मागण्या शिक्षकेतर बंदी भरतीबंदी उठवावी ही सगळ्यात प्रमुख मागणी आहे. दहा वीस तीसचा जो टप्पा आहे तो तात्काळ लागू करावा याच्या संदर्भातसुद्धा शासनाने लवकरात लवकर पाऊल उठ उठवावे याबाबत आमची रास्त मागणी आहे. तिसरा मुद्दा जो आहे तो पात्रता शिक्षक जे शिक्षकेतर बंधू आहेत आणि ज्यांनी प शिक्षक पदाची पात्रता धारण केली आहे त्यांना शिक्षक पदावर सामावून घेण्याबाबतही तात्काळ कार्यवाही करावी याबाबतसुद्धा आम्ही मागणी मागणार आहोत.
पात्रता असलेले शिक्षक पूर्ण केली आहे.
Thank you. Sandeep Arun Dolare, जिल्हा सचिव, शिक्षकेतर संघटना, जळगाव.